AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं.
बांगलादेशातील हिंदू, बौद्ध आणि अन्य अल्पसंख्याकांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात मुरबाडमध्ये मूकमोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चात शेकडो नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. मोर्चाचा उद्देश बांगलादेशातील हिंदूंवर होणारे धार्मिक अत्याचार थांबवण्यासाठी जागतिक पातळीवर दखल घेतली जावी आणि आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने ठोस उपाययोजना कराव्यात असा होता. इस्कॉन साधूंच्या तातडीने मुक्ततेची मागणीही करण्यात आली. विशेषतः बांगलादेशातील जिहादी कट्टरपंथीयांकडून मंदिरे, घरे उद्ध्वस्त करणे तसेच मानवी हक्कांचे उल्लंघन यावर तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. मोर्चेकऱ्यांनी मानवी साखळी तयार करत शांततेत बांगलादेश सरकार व आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आयोगाकडे आपला आवाज पोहोचवण्याचा प्रयत्न केला. मुरबाड बस स्थानकाजवळील असलेल्या भारतीय ध्वजस्तंभ येथे राष्ट्रगीत गायन करून मोर्चाची सुरुवात करण्यात आली व शेवटी श्रीराम मंदिर येथे पसायदानाने सांगता करण्यात आली. येत्या मंगळवारी तहसीलदार मुरबाड यांना निवेदन देऊन या मागण्यांची पूर्तता करण्याची विनंती करण्यात येणार आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर हिंदू समाजाच्या सुरक्षेसाठी कडक उपाययोजनांची मागणी या निवेदनात करण्यात येणार आहे.